जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मी रेखा. मी आज तळतळाट या विषयावर तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आले आहे. एक म्हण आहे, खिशात खळखळाट नसला तरी चालेल, पण कुणाचा तळतळाट नको. लोकांचा तळतळाट लागतो या गोष्टीवर काही लोकांचा भरोसाच नाही. पण तळतळाट कसा लागतो, का लागतो हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. पण हा व्हिडिओ पुढे सुरू करण्या अगोदर तुम्हाला माझी एक छोटीशी विनंती आहे की तुम्ही मला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. तळतळाट हा उगाच कोणाचाही आपल्याला लागत नाही. एखाद्या व्यक्तीचा आपल्याकडून अपमान झाला, एखाद्या व्यक्तीला आपल्याकडून शारीरिक मानसिक त्रास झाला तर त्याचा आपल्याला तळतळाट लागू शकतो. एखाद्याचा आपण चार चौकात पान उतारा केला, एखाद्याचं नकळत मन दुखवलं गेलं, एखाद्याचं जाणून बुजून मन दुखवलं, एखाद्यावर आपण अन्याय केला आणि समजा आपल्याकडून एखाद्यावर नकळत अन्याय झाला तरी सुद्धा तो तळतळाट आपल्याला लागू शकतो. एखाद्या व्यक्तीला कारण नसताना बदनाम करणे, त्याला त्याच्या आयुष्यातून त्याच्या कामधंद्यातून उठवण्याचा प्रयत्न करणे, एखाद्याची विनाकारण प्रॉपर्टी हडप करणे, या सगळ्या गोष्टीमुळे आपल्याला तळतळाट लागू शकतो. एखाद्याचं वाईट होऊ दे म्हणून सतत चिंतन करणे, एखाद्याला विश्वासात घेऊन त्याचा विश्वासघात करणे आणि त्याच्या पाठीत खंजर खुपसणे ही सुद्धा तळतळाट लागण्याची लक्षणं आहेत. समोरच्या व्यक्तीचं मन दुखवल्यामुळे हा तळतळाट लागतो. भले ज्याचं मन दुखवलं गेलं आहे त्याच्याकडे दिव्य शक्ती नसली तरी सुद्धा त्याच्या आत्म्यातून नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते, समोरच्या व्यक्तीमध्ये शोषली जाते, तोही दोषी असेल तरच. म्हणून कधीही कुणाचा तळतळाट घेताना विचार करा, आपल्यामुळे कुणालाही त्रास होऊ नये या गोष्टीचा विचार करा. नाहीतर दुसऱ्याचे तळतळाट लागले की आयुष्यात आपल्याला खूप भोगावं लागतं. आणि हेही आहे की आपल्याला विनाकारण कुणाचेही तळतळाट लागत नाही. आपण दोषी असेल तरच त्या समोरच्या व्यक्तीचे तळतळाट आपल्याला लागतील. नाहीतर काही लोकांना विनाकारण दुसऱ्याला शिव्या शाप तळतळाट द्यायची सवय असते, पण त्या गोष्टीचा काही उपयोग होत नाही. समोरच्या व्यक्तीमुळे तुमचं काही नुकसान झालं नसेल तर त्या व्यक्तीला तुमचे तळतळाट शिव्या शाप लागू शकत नाही. समजा एखाद्या व्यसनी व्यक्तीनं कोणाला तर पैशाची मदत मागितली आणि समोरच्या व्यक्तीकडे पैसे असूनही त्या व्यक्तीला पैसे दिले नाहीत, म्हणून ह्या व्यक्तीनं तलब भागवता येत नाही, याला शिव्या शाप दिल्या तर त्या शिव्या शाप नाही लागू शकत. पण एखादा अडलेला माणूस असेल, त्याला खरोखरच पैशाची गरज असेल आणि तुमच्याकडे भरपूर पैसा आहे आणि त्याने तुमच्याकडे मदत मागितली तर तुम्ही त्याची मदत नाही केली तर त्याचा तळतळाट तुम्हाला लागू शकतो. भले त्याने तुम्हाला शिव्याशाप नाही दिल्या तरी सुद्धा त्याच्या आत्म्यातून नकारात्मक ऊर्जा बाहेर पडू शकते आणि तुम्हाला त्याचा तळतळाट लागू शकतो. म्हणून होता होईल तेवढं अडलेल्या माणसाची मदत करा आणि आयुष्यात आनंदी सुखी राहा. कुणाच्याही तळतळाट घेऊ नका. एकदा तळतळाट लागले की त्याच्यातून बाहेर पडणं सुद्धा खूप मुश्किल होतं. माणसाच्या आयुष्यात मग खूप काही भोगावं लागतं, खूप काही सोसावं लागतं. पण खुश राहा, आनंद राहा, दुसऱ्याला दुःख देऊ नका. स्वतःही खुश राहा आणि दुसऱ्याला खुश राहू द्या.